पंढरपूरकरांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. पुणे परिसरातील पाऊस थांबल्यानं उजनीतून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा कमी होण्यास सुरुवात झाली आहे. परिणामी पंढरपूरवरील महापुराचा धोका टळलाय. मात्र असं असलं तरी चंद्रभागा ही धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली असून सध्या पात्रात 1,90,000 क्युसेक विसर्गानं पाणी वाहतंय. दरम्यान पुणे परिसरातील पाऊस कमी झाल्यानं उजनी धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग कमी होण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी उजनी धरणातून 1,35,000 क्युसेक विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. मात्र उजनीकडे येणारा विसर्ग 80,000 पर्यंत कमी झाल्यानं आज दुपारपर्यंत भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्गही कमी होणार आहे. मात्र चंद्रभागा आपल्या रौद्र रूपात वाहत असताना भाविक अत्यंत धोकादायक पद्धतीनं स्नान करतानाचे धक्कादायक चित्र घाटांवर दिसत आहे. दुसरीकडे मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीत नालासोपाऱ्यात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. नालासोपारा पश्चिम येथील डीमार्टजवळील नाल्यात वाहून गेलेल्या मृतदेहाची ओळख पटली असून मृताचं नाव रमेश जयनारायण तिवारी, वय वर्ष 55 असं आहे. तो सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. मिळालेल्या माहितीनुसार 20 ऑगस्ट रोजी संध्याकाळी कामावरून घरी परतताना परिसरात साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्यानं रमेश तिवारी हा नाल्यात पडला आणि पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला. त्या रात्री तो घरी परत न आल्यानं कुटुंबियांनी नालासोपारा पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली होती. दरम्यान काल गुरुवारी नालासोपारा पश्चिम हनुमान नगर भागातील डीमार्ट जवळील नाल्यात एक मृतदेह आढळून आला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढला असता तो रमेश तिवारी यांचा असल्याचं स्पष्ट झाले. प्राथमिक तपासात ते पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचं समोर आलंय. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.